नमस्कार, आत्ता आपण आहोत उत्तमनगर भागातील श्रीमंत काळूबाई मंदिराची. इथं आपण स्क्रीनवर बघू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी बजरंग दलाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात दीपोत्सव साजरा करण्यात येतोय. आपण स्क्रीनवर पाहू शकताय कशा प्रकारे छत्रपती श्रीरामांची प्रकृती, त्याचबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि काही शस्त्रांच्या देखील या ठिकाणी दीपोत्सवामध्ये दिवे लावण्यात आलेले आहेत. आपल्या बरोबर शुभम मुळूक आहेत. काय सांगाल, एकूणच काय संकल्पना आहे या कार्यक्रमात?
गेल्या 6 वर्षापासून बजरंग दलाच्या माध्यमातून या ठिकाणी दीपोत्सव करतोय. गेले काही वर्ष कोंडेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी हा दीपोत्सव झाला. तर या मागच्या वर्षीपासून उत्तमनगर श्रीमंत काळूबाई माता मंदिर जे गावाचं ग्रामदैवत आहे त्यांच्या समोर या उत्सवाची सुरुवात आम्ही केली आणि सुमारे 10,000 दिवे आपल्या सर्वांसमोर प्रज्वलित केलेले आहेत. 6 वर्षापूर्वी 500 दिव्यांपासून सुरू झालेला हा दीपोत्सव आज संपूर्ण समाजाच्या आणि समाजाच्या सहकार्याने हा 10,000 दिव्यांपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. भविष्यात अजून मोठी जागा उपलब्ध झाल्यानंतर आमचा मानस आहे की अजून मोठे दिवे, जास्तीत जास्त दिवे लावून हा दीपोत्सव साजरा करण्यात यावा. तर यावर्षी प्रभू श्री रामचंद्रांची प्रतिमा तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण झाले, तर त्यांनाही 100 वर्ष पूर्तीची एक मानवंदना, तसेच विश्व हिंदू परिषदेला 62 वर्ष पूर्ण झालेले आहेत, तर विश्व हिंदू परिषदेची प्रतिमा, त्याचबरोबर हिंदू धर्म किंवा आपला जो राष्ट्र आहे, हे राष्ट्र ज्यांच्या ताकदीवरती, तलवारीवरती, शस्त्रांवरती चिरंतन काळापर्यंत अबाधित राहिले, ती शस्त्र पण आपल्याला या दीपोत्सवाच्या माध्यमातून, दिव्यांच्या आरासीच्या माध्यमातून बघायला मिळतील. दिवाळी हा एकमेव असा सण आहे ज्यामध्ये सर्वजण सर्व भेदभाव विसरून एकत्रित येतात आणि हा एकत्रितपणा टिकवण्यासाठी आणि समाजातलं संघटन बांधिलकी वाढवण्यासाठी आम्ही हा उपक्रम करतो. या उपक्रमाला सामाजिक, धार्मिक, त्याचबरोबर राजकीय तसेच इतर ज्या काही आपले छोटे छोटे मंडळ असतील, प्रतिष्ठान असतील, सर्व समाजाचा एक सक्रिय सहभाग आम्हाला मिळतो. साधारण 1001 लोक या संपूर्ण कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आणि वर्षभर या दिव्यांच्या ऊर्जेतनं सर्व कार्यकर्त्यांना कार्य करण्याची प्रेरणा मिळते.
एकूणच 500 दिव्यांपासून सुरू झालेला हा कार्यक्रम आता 10,000 दिव्यांपर्यंत आलेला आहे. श्रीमंत काळूबाई देवस्थानच्या मंदिराचा हा उत्तम नगरचा परिसर आहे आणि आपण पाहू शकता स्क्रीनवर किती हिरिरीने सगळे कार्यकर्ते या ठिकाणी दिवे लावताना दिसत आहेत. मशाली प्रज्वलित करण्यात आलेल्या आहेत आणि त्याचबरोबर अनेक आपल्याला आयुध देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. याबाबत आपल्याला काय वाटतं नक्की व्यक्त व्हा कॉमेंट बॉक्समध्ये.